नमस्कार. आज होऊ घातलेल्या बारा जिल्हा परिषद निवडणुकीच्या कार्यक्रमामध्ये लातूर जिल्ह्यातील जिल्हा परिषद निवडणूक, त्यामधील खंडाळी जिल्हा परिषद मतदारसंघातून गेल्या तीन महिन्यापासून लोकांमध्ये गावभेटी दौरा, लोकांशी जनसंवाद गेल्या सव्वीस वर्षापासून समाजकार्यात जे मी स्वतःला वाहून घेतलं होतं ते कुठंतरी ह्या जिल्हा परिषदला एक नव्या उमेदीनं आरक्षण पडल्यापासून मी आणि माझी पत्नी, माझी मुलगी मतदारसंघामध्ये त्रेचाळीस गावामध्ये सर्व गावात आमच्या भेटीगाठी घेऊन दौरा केला. लोकांचा उत्कृष्ट असा प्रतिसाद, लोकांना दिलेलं भरभरून प्रेम, ते माझं कुटुंब व आम्ही कधी विसरणार नाही. त्याचं कारण म्हणजे ज्या पार्टीकडून आम्ही लढण्यासाठी इच्छुक होतो त्या पार्टीचं नाव घेऊन गावोगाव भेटीगाठी करण्याचा पूर्ण प्रयत्न केला, प्रत्येक माणसापर्यंत जाण्याचा प्रयत्न केला. महाराष्ट्र राज्याचे सहकार मंत्री बाबासाहेब पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली अविनाश भैया जाधव साहेब, आमचे मार्गदर्शक प्रेरणास्थान बाळासाहेब जाधव साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली गेले तीन महिने मतदारसंघामध्ये घर घर फिरून मतदाराशी संवाद साधून मतदारांना विचारपूस करून मतदाराचा जे कोल होता तुम्ही निवडणूक लढवा, त्याच्यानंतर निवडणुकीची तयारी पण केली. अचानक आता महायुतीचा काहीतरी विषय झाला असं आम्हाला समजलं. भारतीय जनता पक्षाला काहीतरी जागा गेल्या हे कळालं मला. पक्षाचा आदेश आम्हाला मान्यच करावा लागेल, पण इथली लढाई भूमिपुत्राविरुद्ध बाहेरची अशी राहणार आहे. जर भारतीय जनता पक्षानं महायुतीनं जर भूमिपुत्राला संधी दिली, आम्हाला काम करायला कुठलंही वावगं वाटणार नाही. जर मतदारसंघाच्या बाहेरचा जर उमेदवार इथं कोणी येत असेल, मतदारसंघातून एवढे प्रचंड फोन यायला लागलेत की जसं पावसाच्या गारा पडतात की तुम्ही कुठल्याही परिस्थितीत निवडणूक लढवा.
सर्व माझ्यासोबत राहिलेल्या माणसाला मी कुठेही कुठल्याही पद्धतीत वाऱ्यावर न सोडता त्याच्या प्रेमाखातीर उद्या सकाळी दहा अकरा वाजता आम्ही फॉर्म भरणार आहोत. आदरणीय बाबासाहेब पाटील साहेब यांच्यावर आम्हाला प्रचंड विश्वास आहे की मी जरी काही वेगळं लढणार असेल तर त्याचं प्रेम माझ्या मागं, त्याचा आशीर्वाद राहील असं मी स्वतःला समजतो. आणि जनतेच्या प्रेमाखातीर कुठल्याही माणसाला माझ्यासोबत राहिलेला त्याचा विश्वासघात होणार नाही, म्हणून मी उद्या अकरा वाजता फॉर्म भरणार आहे. आणि ज्या जनतेनं मला भरभरून प्रेम दिलं, पक्षाचे असतील पक्षाच्या बाहेरचे असतील, त्यांच्या मी माझ्या परिवारातर्फे हृदयापासून ऋणी आहे, एवढं बोलतो.
विचार तुम्हाला काय विचारायचं? राजकारण हा आणि समाजकारण मी तुम्हाला पूर्वीपासून ओळखतो. समाजकारणासाठी आणि राजकारणासाठी तुम्ही दोन मुलीवर थांबला की निवडणूक लढता येत नाही हा तुमचा मुद्दा असल्यामुळे, पण एवढा तुम्ही त्याग करून सुद्धा विधानसभेमध्ये असेल, नगरपालिकेत असेल किंवा मागच्या झालेल्या निवडणुकामध्ये तुम्ही तुमच्या पक्षाच्या नेत्याला खूप काही दिले, तर नेत्याने यावेळेस या युतीच्या धर्माखाली तुम्हाला डावलणं हे तुम्हाला कितपत योग्य वाटतं?
नेत्यानं डावललं असं मला वाटत नाही. पूर्णपणे माझ्यासाठी शेवटच्या क्षणापर्यंत त्यानं प्रयत्न केला आणि आमच्या जागेसाठी जर कुठे युतीला तडा जात असेल तर म्हणून त्यांनी विचार केला असावा. तरी पण मी त्याचा आशीर्वाद माझ्या पाठीशी राहीन असं समजून मी निवडणूक लढवावं असं जनतेच्या प्रेमाखातीर माझी तयारी झालेली आहे. दोन मुलीवरला जे विषय आहे ही सत्य गोष्ट आहे की कुठेतरी आपण जनतेचं कामं करत राहू. काम करताना अनेक अडचणी येतात, प्रतिनिधी राहिलं तर आणखीन कामात चांगला वाटा घेता येतो, लोकांपर्यंत ते काम पोहोचता येते. त्या उद्देशानं मी दोन मुलीवर थांबलो, ही खरी गोष्ट आहे. पण दंदांडग्यानं असं काय केलं की संस्थेचा काळा बाजार, काही जणांना तर आश्रमशाळा त्याच्या अशा काही गोष्टी आहेत की ज्या नावाने आश्रमशाळा आहेत की उदाहरणार्थ त्या गावच्या नावाने आश्रमशाळा काढून शासनाच्या दिशाभूल करून दुसऱ्या गावाला आश्रमशाळा बसवली आणि शासनाकडून अनुदान लाटत आहेत. त्या आश्रमशाळेत विद्यार्थीच नाहीत, दररोज अपडाऊन करणारे विद्यार्थी.
तेच विद्यार्थी आश्रमशाळेत दाखवतात. असे लोक कुठेतरी निवडणूक लढू पाहतात, त्यांना मला त्यांची जागा दाखवायची आहे, त्याच्यासाठी मी लढणार आहे असं माझी इच्छा झाली आणि जनतेच्या प्रेमाखातीर.
आज अक्षरशः तुम्ही भावनिक होऊन सर्व परिवार ही लाईव्ह पत्रकार परिषद अटेंड केलेली आहे. असा वेळ प्रसंग येईल तुमच्यावरती असं कदाचित तुम्हाला वाटलं नाही का?
अजिबात नाही.
इतका विश्वास कोणत्या ह्याच्यासाठी होता? राजकारणामध्ये कोणत्याही क्षणी काहीही होऊ शकते. खरं तर इतका विश्वास तुम्ही ठेवलाच कसा?
ज्या पार्टीवर मी प्रेम करतो, ज्या नेत्यावर प्रेम करतो, त्या नेत्यावर मला विश्वास होता की ते आपल्यासाठी शंभर टक्के ते काही गोष्टी करतील, पण काही त्याच्या अडचणी असतील.
तुमच्यासारखे अनेक समदुःखी आहेत या निर्णयामुळे, त्यांच्यासाठी काय संदेश देणार आपण?
सर्व समदुखी एकत्र करून ह्या निवडणुकीत जर भूमिपुत्राला संधी नसेल तर आम्ही धडा शिकवणार.
कार्यकर्त्यांच्या निवडणुकीमध्ये युती होणं हे तितकं महत्त्वाचं नसतं. युती ही सत्तेमध्ये जाण्यासाठी किंवा सत्ता राखण्यासाठी केली जाते आणि या युती युतीमुळे बरेचसे निष्ठावंत जे आपल्यासारखे कार्यकर्ते आहेत, अशांना अशी आता जी वेळ आपल्यावर आलेली आहे, अशा वेळेला सामोरं जावं लागतं. मग युती करणं इतकं महत्त्वाचं असं वाटते का आपल्याला?
आता कार्यकर्त्याच्या निवडणुकीत युती करणं किंवा कार्यकर्त्याला एकाएकी पाडणं ही नेत्यांनी ठरवायचं असतं. आपण एक कार्यकर्ते आहोत, आपल्या हातात जर काय असलं तर आपण सगळ्याचे निर्णय घेतला असतो, पण आपल्या हातात काही विषय नाही, आपण कोणावर तरी अवलंबून आहोत. त्याच्यामुळे जे ते निर्णय घेतील ते आपल्याला मान्यच करावं लागतं.
आता अहमदपूर शहरामध्ये अशी चर्चा आहे की काही नेत्यांच्या वैयक्तिक लाभासाठी ही युती या ठिकाणी केलेली आहे.
अगदी बरोबर आहे,
आपण या गोष्टीशी सहमत आहात का?
एकदम सत्य आहे. म्हणूनच ह्या निवडणुकीमध्ये जे जनता ठरवीन ते तुम्ही पाहतच राहा.
जर ही वैयक्तिक युती केली गेली, त्यांचे उमेदवार त्यांच्या घरातले उमेदवार निवडून आणण्यासाठी, त्यांचे नातेगोते मोठे करण्यासाठी किंवा घराणेशाही चालू ठेवण्यासाठी, तर यांना उघडं पाडण्यासाठी तुमच्याकडे काय प्लॅन आहे?
हे बघा, तुम्ही सगळे साक्षीदार आहात. गेल्या विधानसभेला जे आता कोणीतरी भारतीय जनता पक्षाकडून लढणारे इच्छुक आहेत त्यांनी जाहीर सभेत सांगितलंय, कार्यकर्त्याच्या बैठकीत सांगितलंय की यापुढं माझ्या खानदानात कोणी निवडणुकीत पाऊल ठेवणार नाही. मग आता काय त्याला इंटरेस्ट आहे? जे धनगर समाजच्या नावानं जे इंग्लिश स्कूल इथं तुम्ही आणलात, ज्याला शासनाकडून लाखो रुपयाचा करोडो रुपयाचा लाभ देतो शासन, त्या विद्यार्थ्याला अपडाऊन करायची वेळ तुम्ही जर ही तुमचे जे कॅमेरे आहेत तिकडं जर फिरलो, दररोज ट्रॅव्हल्स भरून बाहेर निघतात आणि आत जातात, आणि त्या निवासी राहणाऱ्या विद्यार्थ्यांना त्याचा निवासी भत्ता असतो, त्याला जेवणाची व्यवस्था असते, सगळ्या काही जे गोष्टी आहेत ती पूर्णपणे लाटले जातात. हे कुठेतरी पांघरून घालण्यासाठी, निवडणूक लढण्यासाठी ते तयार आहेत.
ज्या विद्यार्थ्यांना, धनगर समाजच्या विद्यार्थ्यांना, खऱ्याखुऱ्या विद्यार्थ्यांना निवासी राहण्याची, उत्तम राहण्याची व्यवस्था असली पाहिजे असं म्हणून सरकारने जी काही व्यवस्था करून दिली त्याचा गैरफायदा घेऊन आजूबाजूच्या खेड्यातले विद्यार्थी घ्यायचे आणि त्याच्याकडून दहा दहा हजार रुपये महिन्याला, तीन महिन्याला असे काहीतरी फीस घ्यायची आणि शासनाचं अनुदान लाटायचं. असे करणारे लोक केवळ निवडणुकीच्या माध्यमातून ही सगळ्या गोष्टीवर पांघरण घालता येईल म्हणून हे निवडणुकीच्या रिंगणात उतरत आहेत की ज्यांनी तुमच्या समोर साफ साफ खोटं बोललंय की आम्ही यापुढे निवडणुकीत कधीच आयुष्यात पाऊल टाकणार नाही. रडून सांगितलेत आमच्या घरातलं कोणतरी वारलंय, फलानं झालंय, बिस्तानं झालंय. अरे तुमचं गाव कुठं आहे? तुम्ही ज्या गावातून येतात त्या गावामध्ये ओबीसी महिलेची जागा सुटलेली आहे, तिथून तुम्ही निवडणूक लढत नाहीत आणि इकडे सांगता तुम्ही माझी कर्मभूमी आहे. विधानसभा तुम्हीच लढवा, जिल्हा परिषद तुम्हीच लढवा आणि जिथं कर्मभूमी म्हणता तिथली ग्रामपंचायती तुम्हीच लढवा. ते तर कशाला सोडणार आहोत? तुमच्याकडून हीच अपेक्षा आहे, आता मला दुसरी काही अपेक्षा तर राहिलेली नाही. आणि तुम्ही एवढं जर खोटं बोलणार असाल तर जनतेचा पुढं काय विकास करणार?
म्हणजे नवीन नेतृत्व या म्हणजे पुढे आलं नाही पाहिजे.
त्याचा उद्देश तो आहे. ह्या वेळेस कुठल्याही परिस्थितीमध्ये आमची सीट कोणीच रोखू शकणार नव्हती. रोखवण्याचा प्रयत्न जर कोण्या माध्यमातून केला असेल तर महायुती करून, तुमच्यात हिंमत होती तर युती तोडून लढायचं दाखवायचं होतो. मैत्रीपूर्ण लढतीला मी तयार होतो ना. मोठ्या नेत्याचे जाऊन पाय चाटायचे नाही, आम्हाला जागा सोडून द्या म्हणून सांगायचं आणि विधानसभेला गद्दारी करायचं आणि विधानसभेला वेगळा सूर दाखवायचा आम्ही ओबीसी, नगर परिषदला दाखवायचं आम्ही सनातनी. आता काय दाखवणार? आता म्हणणार गल्ली ते दिल्ली सत्ता. अरे गल्ली ते दिल्लीची सत्ता तुमच्यासाठी लुटण्यासाठी आहे. माझ्या गोरगरिबाच्या लेकराचं तुम्ही रक्त पिताय, आश्रमशाळेच्या माध्यमातून अन्नधान्य तुम्ही विकून खाताय, याची काही चौकशी होणार आहे का नाही याची मी मागणी करणार आहे. आणि विभागीय चौकशी, वेगवेगळ्या चौकशा करून त्याला रेड मारायला लावणार. वाटण त्या गोष्टी मी मोबाईल तयार आहे. आदर जिल्ह्यातून ती चौकशी करणार. तुम्हाला मला एकच विनंती आहे, तुम्ही इंग्लिश स्कूलमध्ये जाताना ट्रॅव्हल्स चेक करा आणि बाहेर निघताना चेक करा. उद्या जर त्या विद्यार्थ्याचा अपघात झाला त्याला जबाबदार कोण आहे? तुम्ही निवासी विद्यार्थी दाखवता, तपासणी येत असली की तुम्ही त्या विद्यार्थ्याच्या पालकाला सांगता तुम्ही तीन तीन दिवस विद्यार्थ्याला ठेवा, आमच्यात तपासणी येणार आहे, याची काही चौकशी होणार आहे का नाही? एका शिक्षकाचे डबल डबल अप्रोल करता आणि ती प्रकरण झाकलं जातंय. त्या प्रकरणाला मी पुनश्च आणखीन उजाडी देऊन प्रशासनाच्या निदर्शनात आणून देणार. देवेंद्र फडणवीस देवेंद्र फडणवीस साहेबापासून मी ते प्रकरण नेणार. तुम्ही एका पार्टीच्या नावानं जर तुम्ही दलाली करत असताना माझ्या समाजाला देखील हजार वेळेस तुम्ही विकण्याचं काम केलंय. तुम्हाला समाजाचं एखादी नेतृत्व पुढे येत असेल तर त्याला रोखण्यासाठी तुम्ही वाटण ते किमती मुपून आज जागा सोडून घेताय. आम्ही तुम्हाला धडा शिकविल्याशी राहणार नाही.
उमेदवार म्हणून पहिला बहुमान.